आशीर्वाद मंजूर करून आणतो भावनगुळे साहेब संत तांडळे आणि मी आणि बातमी येते रावसाहेब तांडळ पाटणारी काम मंजूर करून मला हे कळे ना संतल तुमच्या हाताला अजून दादाचे कपाटाचे किल्ले केलेले दिसत नाही पोट <laughs> आदर आपण आईचा आणि बाप्पाचा आदर करावा हे आपल्याला संस्कृतीने शिकवलं आपल्याला लोक निश्चितपणाने तो लो त्या निश्चित ठिकाणी आदर केलाच पाहिजे परंतु लोकशाहीमध्ये जेव्हा तुम्ही आणि मी सरकारमध्ये काम करतो त्यावेळेला बातमी मात्र दानवे साहेबांच्या नावाने छापून ना आली आता मी म्हणलं याला काय करावं लागतं मी या दानवे साहेब विचारमध्ये याच्यासाठी काय करावं लागतं दानवे साहेब की कल्याण काळ आणि संतोष दानवे योजना मंजूर करून आणतात आणि बातमी मात्र तुमच्या नावाने ही काय बातमी त्याच्यावर आपण लहान वेळेसांशी चर्चा करून विचार विनिमय निश्चितपणाने करू असं खरं काय सगळी पोलीस नाही आता कच्रोत नाही घ्यावचा जातो धान थान धान घातक केलं तर सगळ्याची बातमी आहे ना माझी बातमी हां मी नाही केलं नाही बातमी आहे म्हणून सांगा पण माझी मला हात मिळती संतोषला घेऊन तुम्हाला मी संतोष काम का ना केले कागदार कामदारांना कल्याणकारी सांगतो धरणा सारखे तर मला जावंच लागेल मला अजून लोक सगळं सांभाळायचं आहे मी पदानी पदानी सोडवली त्यामुळे तुम्ही चिंता करू नका तुम्ही जोगेला आई सगळे लहानपणी पाहिले सांभाळले लहानपणी आहे त्याच्यामुळं तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे म्हणला म्हणतो होता आमची पप्पा आपल्या आग्राची विनंती आहे की आज जबाबदारी कोणती सांग तू या भागाचे घालता माझं म्हणणं आहे मी तुमच्याकडे वर्ष दीड वर्ष सव्वा वर्ष होईल एक वर्तमानपत्र काढा की कल्याण काळात टीका केली एक वर्तमानपत्र काढा आणि मी जेव्हा निवडून आलो त्याच्या दुसऱ्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली सांगितलं की मी कल्याण काळीच्या विरोधात बोलणार नाही खरंच तुम्ही माझ्या विरोधात मी पण दोन येतात पाहिलं राजकारण नाही पण तुम्ही पैसे असताना एक बैठक झाली सभा झाली आणि त्या सभेमध्ये त्या सभेमध्ये नमधा पस्तीस वर्ष राऊसात आमदार खासदार आमच्या पार्टी काही विकास झाली पट्टी असेल तर त्याला काही तुम्ही उत्तर दिलं नाही द्यायला पाहिजे तुम्हाला मत असेल द्यायला पाहिजे अरे बाबा हे रस्ते झाले तुमची बाई तुम्हाला नाचात नाहीये का तुमचे मामा का शाळेत होतो नव्हतं तुमच्या आईड मला कडावर गेले निला बाईना तुमची मावशी काय ठेवली मी तुमचा पत्नी असं कसं म्हणतात भवन भवन असतो नात त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टी मला कोणी बोलत तुम्हाला चांगलं वाटतं तुम्ही कुशल गुप्त बसला काय बाबा सांगा राजा तुम्हाला काही आठवलं मिळालं काय केली तुम्ही तर काँग्रेसचे ते बी काँग्रेसचे सांगतो नाही करणार असे फारतू सी झाला त्यांच्या टीकाची बातमी म्हणजे बोला होऊन जाऊ दे बातमी आहे अरे मी कसं आहे तुम्हाला माहिती त्याला माहिती मग मग पाळतो की नाही खासदार खासदार असं नाही खासदारावर मी काहीतरी वापर आणि माझ्या प्रोटोकॉलप्रमाणे मी दिले आज कोणीच नाही तरी मला जो दर्जा दिला पक्षानं दिला लोकांनी दिला सरकारने दिला त्या एकदा खाली दोन मी आता काही बोलणार नाही खाली जाऊन बोलणार नाही करीन टीका टीका कदानी भाषेची चांगली पद्धत करायला जाऊ मी लहानपणी अतलबिहारी वाजपेयीचं भाषण ऐकायला यष्टीनं सोला बोलतो अटलजी आमदार व्हायचो तर खासदार व्हायचो तर अटलजी अटलजी म्हणजे अटलजी आले आंध्रा बावनकुळे साहेब आणि आंध्रावर आल्याच्या नंतर त्यांनी भाषण केलं अभि अगि आंध्रा से आया के वेळेने शिकायत किया की आंध्रा के मुख्यमंत्री टी अंजया रोज दिल्ली जाते रोज वापिस आते तो मैंने ऐसे एक सभा में बोल दिया कि या मुख्यमंत्री है कोई टपाल वाला है <laughs> तो दूसरे दिन टपाल वालों ने मेरे खिलाफ दिया कि हमारी जिंदगी टपाल वाले टीका करी कर तुम्हारा क्या नहीं होगा तुम्हें मैं टीका करना नहीं बात को भी समझो नी मोकड़े नहीं बात क्या तुम भड़बड़ न कर दे काय आहे मी एक शेतात गेलो आमचे दोस्त मित्र होते मक्का खायला लागलो आणि हात तुम्हाला फोटो असा असा हवा लागलो काय आमचा दोस्त अहमद मला भेटायला अजून फोटर आले आणि मला विधानसभेला मदत करा तर त्यांची इच्छा होती बा पेपरला फोटो द्या आम्ही तो त्याचा फोटो पाहिजे फोटो काढून लागलो आमचा हमद्या मध्ये आणि लागला सर काय एवढंच मला साऱ्या पेपरला बी देऊन मला फोन लागतो

तरी नहीं हो, नहीं नहीं। तो तो मी फक्त बातमी हो मी म्हणतो नेहमीच आणि तर मी त्याच्यावर दुर्लक्ष करा पण मी केलेल्या कामावर मी गैरच नाही पण कामाची यादी करत तो मी कल्याण कळणार नाही सांगा राहत मला फोन करा मग मी पाळी कल्याण काय सांगा तुम्ही या कामावर जाऊ नका मी या जाणार बघा अदाय बघा साडेसहा कोटीचं राजा भाऊ आता सभागृह बांधणं चाललं होकार मी खासदार असताना पैसे आणलेले मी जाणार एक नागावरती जाणार एक राजा भाऊ दीड कोटीच वाचनाही बांधतोय बांधतोय संतोष बनवून काळातले पैसे मी जाणार तुम्ही अरे अजून पाच वर्ष पूर्ण जिल्ह्यात दोनशे फुट बांधण्यात ड्रायफ्र चाललाय आठशे कोटी रुपयाचं रुंदीकरणाला पैसे दिले संभाजीनगर पर्यंत आणि आता त्या टावर टोकन ग्रेंट करून सोडलं होतं आता पुढच्या गोष्टी दोन हजार कोटी रुपये भेटले आणि जालन्यापासून जळगाव पर्यंत सात हजार एकशे सहा कोटी रुपये रेल्वे म्हणजे आणले आज या कामामध्ये जाऊन जामोल मी जर गेलो तर बातमी येणार मी टीका म्हणून बोललो तर गैरसमज राऊत साहेब जामीन शेवट पोश काय काय सांगायले माझ्या नेले मी दाबल चालू तर ताई तुम्ही नाराज होणार मी बोललो कोणा एकाच गावचे येत मी दहा मिनिट साहेबांचं कोण बोलले किती न्याय बावन साहेबांना बोलतो धन्यवाद